नमस्कार, मी नंदकिशोर दुर्लभ पाटील, राहणार काटोळ, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. मी तीन एकरामध्ये पिकी विटू या प हरभऱ्याचा वाणचं पेरला आहे. तो सदरू विजय पाटलांच्या मार्गदर्शनाखाली ते agromax कंपनीचं मी कनेक्ट वापरलं. कनेक्टमुळे मला वाढ चांगली दिसली, फुटवे चांगले दिसले, पानं एकदम क्वालिटीवर आहेत. तर त्याच्या मार्गदर्शनानंतर मी आता तेच कंपनीचं अॅपेक्स वापरतो आहे. त्या अॅपेक्सची आता फवारणी चालू आहे. आता फ्लॉवरिंगसाठी मी agromax कंपनीचं अॅपेक्स हे वापरतोय. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी एकदा विजय पाटलांना भेटून त्याच्या मार्गदर्शनाखाली कनेक्ट आणि अॅपेक्स हे दोन पद्धतीची औषधी वापरून बघावी. रिझल्ट एकदम चांगला आहे.